श्रोते हो, नमस्कार. आपण पाहतोय दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सोबत आहेत आमचे प्रतिनिधी, बीडचे प्रतिनिधी सखाराम पोहीकर. गढी ग्रामपंचायतच्या वतीनं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. गेवराई तालुक्यातील मौजे गढी ग्रामपंचायत कार्यालय येथे 26 जानेवारी रोजी ध्वजारोहण गढी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत घोंगडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व ग्रामस्थांचे ग्रामपंचायतच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व गडी ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच विष्णुपंत घोंगडे यांचा सत्कार शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन ग्रामस्थांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक कुंडलिक नाकाडे, गडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच डॉक्टर चंद्रशेखर गवळी व दिलीप नाकाडे, जालिंदर उगलमुगले व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना विष्णुपंत घोंगडे म्हणाले की माझ्यावर जो विश्वास अमरसिंह पंडित व माजी जिल्हाध्यक्ष विजयसिंह पंडित, युवा नेते रणवीर राजे पंडित यांनी गढी ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची जबाबदारी दिली, त्या पदाला कलंक लागणार नाही असे मी गढी ग्रामस्थांना विश्वास देतो व यापुढे गढी गावासाठी जो काही विकास काम करण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. तेव्हा आता सर्वप्रथम माझ्या कार्यकाळात गढी गावातील सर्व नाले सफाई करण्यात येईल. त्यानंतर गढी गावातील सर्व रस्ते, ज्या ठिकाणी नळयोजना खराब झाली असेल ती दुरुस्त करण्याचे काम मी आणि माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना विश्वासात घेऊन ग्रामस्थांच्या सहकार्याने विकास कामे करीन असे मी आपणास विश्वास देतो. तेव्हा गडी गावातील सर्व ग्रामस्थांनी ग्रामपंचायततर्फे नाश्त्याची व्यवस्था केली होती. यावेळी या बैठकीचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नारायण जाधव यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्व व्यवस्था गढी ग्रामपंचायतचे कर्मचारी अण्णा ससाने, सखाराम पोहीकर, गढी ग्रामपंचायतचे ऑपरेटर मोशीन पठाण, रोजगार सेवक शेख इस्माईल या सर्व कर्मचाऱ्यांनी आलेल्या ग्रामस्थांना नाश्ता, चहापाणी देऊन सहकार्य केले. यावेळी गडी ग्रामस्थांचे असेच सहकार्य लाभावे असे गडी ग्रामपंचायतचे उपसरपंच पठाण राजूभाई यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले व कार्यक्रम संपला असे जाहीर केले.